नमस्कार मंडळी, राम राम. मी बाबाराजे गणपतराव देशमुख. आज आम्ही पळसदेव येथे भिगवणच्या तिथं एक भिगवणपासून एक 15-20 किलोमीटरवरती एक गाव आहे सोलापूर हायवेला, पळसदेव नावाचं. इथे हे ऐतिहासिक असं गाव आहे आणि इथं हे प्रभू श्री रामचंद्रांचं एक मंदिर आहे, म्हणजे हेमाडपंथी आहे. अतिशय सुंदर असं स्थापत्यकलेचा हा नमुना आहे. याची खासियत मी एक थोड्या वेळात सांगतो. ॲक्च्युली मी काही युट्यूबवर वगैरे नाहीये, मला एवढी माहिती देता येत नाहीये. हे सगळे इथे गाववाली पोरं वगैरे आहेत, हे सगळी लोक आहेत इथं. आणि विषय असा आहे की हे आहे उजनी धरण. पुणे जिल्ह्यामध्ये जेवढी पण धरणं आहेत त्या धरणांचं पाणी या धरणामध्ये, त्या नद्यांचं पाणी या धरणामध्ये येतं. सूर्यास्त होत आहे. इथं आहे पळसनाथाचं मंदिर समोरच. इथं खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आता या मंदिरात यायला होडीने यायला लागतं ह्या बाजूने. पण विषय असा आहे, आता हे जे मंदिर आहे ह्या मंदिराची खासियत एक अशी आहे की या मंदिरावरती संपूर्ण रामायण हे मूर्त्यांच्या आकारामध्ये कोरण्यात आलेलं आहे. इतकं सुंदर आहे हे की हे.